नमस्कार, SHIVASVI INFORMATION YouTube चॅनलमध्ये पुनश्च सहर्ष स्वागत आहे. आज आपण आपल्या नावावरती किती सीम कार्ड आहेत हे पाहणार आहोत. त्यासाठी आपल्याला गुगलवर जाऊन tafcopportal गव्हर्नमेंटची वेबसाईट आहे, सर्च करा. ते दिसत आहे तुम्हाला. अशा त्याला क्लिक करा. पहिल्या वेबसाईट जे सर्च केल्यानंतर येईल तिथं. तर आपण होम पेजवर येतो. त्यानंतर इथं आपला मोबाईल नंबर टाकायचा आहे, जो की आपण आधार आधारसाठी करतो. त्यानंतर हा कॅप्चर कोड टाकायचा आणि व्हॅलिडेशन कॅप्चर म्हणून बटन दाबा. त्यानंतर आपल्याला आपल्या रजिस्टर मोबाईल नंबरवरती एक ओ टी पी येईल, तो ओ टी पी इथं टाकायचा आहे आणि लॉग इन करून घ्यायचं. लॉग इन झाल्यानंतर आपल्याला इथं आपल्या किती ना आपल्या ह्याच्यावरती किती लिंक आहेत आपल्या नंबरवरती इथं तुम्हाला मोबाईल नंबर दिसून येतील. तर आपल्याला इथं जर जो नंबर नको आहे तो इथं त्याला क्लिक करायचा आणि हे केल्यानंतर आपल्याला तो नंबर डिलीट किंवा डिलीट होऊन जाईल जो वापरत नसेल तो. व्हिडिओ आवडल्यास चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा, बेल आयकॉनचे बटन दाबा.